पुण्यात तत्वार्थरामायण ग्रंथाचे मराठीमध्ये रूपांतर झाले. यावेळी बोलताना आयोजक सलील जामखेडेकर म्हणाले, समर्थांची सेवा आणि समाजात प्रबोधन एकमेव उद्दिष्ट असून समर्थ सेवा मंडळाच्या मार्फत अनेक उपक्रम चालवले जातात, ज्यात दासबोधन अध्ययनाच्या मार्फत दासबोधनाच्या परीक्षा असतात. त्यामुळे लोकांमध्ये अध्यात्माची गोडी लागते. लोकांची आध्यात्मिक उन्नती व्हावी या हेतूने हा उपक्रम सुरू केला आहे. उपक्रमाअंतर्गत तत्वार्थरामायण या ग्रंथाचा आज प्रकाशन समारंभ आहे. गेल्या शतकामध्ये भगवताचार्य वैकुंठवासी डोंगरे महाराज म्हणून प्रसिद्ध विभूती आपल्या भारतामध्ये झाल्या. त्यांच्या प्रवचनामध्ये हिंदी ग्रंथ आहे, त्याचे नाव तत्वार्थरामायण आहे. या ग्रंथाचे मराठीमध्ये रूपांतर व्हावे, यामुळे मराठी भाषिकांना त्याचा लाभ घेता यावा, हा मुख्य उद्देश दासबोध अध्ययन उपक्रमाचा आहे. एकूण चौघेजण या भाषांतरणामध्ये समाविष्ट होते. त्याचे प्रकाशन वारकरी हभप चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या हस्ते आज झाले. याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपल्या जीवनाची प्रगती साधावी अशी माहिती आयोजकांनी दिली.
जय जय रघुवीर समर्थ. समर्थ सेवा मंडळ सज्जनगड हे समर्थांच्या सेवेला वाहिलेलं मंडळ गेली पंच्याहत्तर वर्ष महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर आणि देशातसुद्धा कार्यरत आहे. समर्थांची सेवा आणि समाज प्रबोधन हे एकच त्यांचं उद्दिष्ट आहे. या समर्थ सेवा मंडळाच्या मार्फतच दासबोध अध्ययन उपक्रम चालतो की ज्यात दासबोधाच्या परीक्षा असतात आणि जेणेकरून लोकांना अभ्यासाची गोडी वाढ लागावी आणि त्यांचा आध्यात्मिक उन्नती व्हावी या हेतूने उप सुरू केलेला हा एक उपक्रम आहे. या उपक्रमाअंतर्गत तत्वार्थरामायण या ग्रंथाचा आज प्रकाशन समारंभ आहे. गेल्या शतकामध्ये भागवताचार्य वैकुंठवासी डोंगरे महाराज म्हणून एक प्रसिद्ध विभूती इत आपल्याकडे भारतात झाल्या आणि त्यांच्या प्रवचनावरनं एक हिंदी ग्रंथ होता ज्याचं नाव तत्वार्थरामायण होतं. दासबोध अध्ययन उप उपक्रमाला असं वाटलं की या ग्रंथाचं मराठीमध्ये भाषांतर करून मराठी भाषिकांनासुद्धा त्याचा लाभ व्हावा या दृष्टीने या भाषांतराचा प्रकल्प राबवला गेला. एकूण चौघंजणं या भाषांतरामध्ये सामील होते. त्यामध्ये मी एक स्वतः होतो दुबईहून आणि बाकीचे तिघंजणं महाराष्ट्रातले होते. एक वझे काका म्हणून रत्नागिरीचे, सौ प्राजक्ता डोके या बंगलोरच्या आणि चित्रे काका हे अंधेरीचे, आणि असं चौघांनी मिळून हे भाषांतर पूर्ण केलं आणि आज शिवराज्याभिषेकाच्या दिनी त्याचं प्रकाशन वारकरी संप्रदायाचे अध्वर्यू हरिभक्तपरायण चैतन्य महाराज देगलूरकर यांच्या हस्ते याचं इथं प्रकाशन झालेलं आहे. या कार्यक्रमाला विधान महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यासुद्धा उपस्थित होत्या आणि ग्रंथाचं प्रकाशन हे यशस्वीरित्या इथं झालेलं आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा, सर्व रामभक्तांनी लाभ घ्यावा आणि आपल्या जीवनाची प्रगती साधावी. जय जय रघुवीर समर्थ.